जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आलेल्या सर्व मान्यवरांचे, आदरणीय आमचे उपाध्यक्ष गणपतदादा तळेकर, आदरणीय माजी सैनिक मोरेदादा, आदरणीय संतोष भाऊ बोरसे साहेब, आमची भगिनी सोनारताई, आदरणीय बोरसे सर, आपल्या जिल्हा उपाध्यक्ष मजतभाई आणि आदरणीय आमच्या ताई या आल्या, आमचे जनतेचा आवाज न्यूज चॅनलचे संपादक आदरणीय सुरडकर दादा, आपण वेळात वेळ काढून आमच्या या शाळेवर आलात.
डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करून आज गणपत भाऊ तळेकर साहेब या शाळेचे शाळा समितीचे उपाध्यक्ष, या शाळेचे सर्व कर्मचारी, शिक्षकवृंद, माजी सैनिक मोरे दादा, सोनारताई, आमचे सुरडकर साहेब, आमच्यासोबत आलेले माझे पार्टीचे उपाध्यक्ष मळजाबाई, पार्टीचे कार्यकर्ते संतोषराव बोरसे, या ठिकाणी असणाऱ्या अंगणवाडीच्या ताई, या छोटे बंधून भगिनींना खाऊ घालणाऱ्या, पोषणा तयार करणाऱ्या ताई, मित्रांनो, आपण इतर भागांच्या पेक्षा वर्षातून एकदा झेंडा जास्तीचा फडकावतो.
माजी सैनिक मोरे दादा,
बाकीच्या ठिकाणी 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला झेंडा फडकवला जातो आपल्या महाराष्ट्रात आणि आपण पुन्हा 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सुद्धा झेंडा फडकवतो. परंतु मराठवाड्यामध्ये मात्र 17 सप्टेंबरला सुद्धा एक वेळेस आपण झेंडा फडकवतो, झेंडा वंदन करतो. याचं कारण की भारत स्वतंत्र जरी झाला होता तरीसुद्धा आपला हा भाग मराठवाडा ज्याला म्हटलं जातं, इथं निजामाचं राज्य होतं, हैदराबाद संस्थान होतं आणि आपला भाग स्वतंत्र झालेला नव्हता. तो निजामाच्या आधिपत्याखाली होता. आणि 17 सप्टेंबर 1948ला मग आपल्याला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं. आता याच्या मागचा इतिहास फार मोठा आहे. दुर्दैवानं ज्यांना या देशामध्ये वाद निर्माण करायचे, नफरत तयार करायचे, हे लोक ही लढाई, मराठवाडा मुक्ती संग्राम हा हिंदू मुसलमानाच्या विरोधात होता असं चित्र रंगवलं जातं. खरी हकीकत तशी नाही. ही लढाई भारतीय जनता विरुद्ध निजामाच्या आधिपत्याखाली चालणारी रजाकार संघटना, निजामाच्या विरुद्ध सुद्धा नव्हता, परंतु त्या रजाकार संघटनेच्या विरोधात ही लढाई झाली होती. निजाम हा त्यावेळेस जेवढा प्रबळ होता त्याच्यापेक्षा तो खचला होता, परंतु त्याला खऱ्या अर्थानं जनतेच्या विरोधामध्ये भडकवण्याचं कार्य कासिम रजवी या रजाकार संघटनेच्या प्रमुखानं केलं. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या देशामध्ये 562 राजे होते, लहान लहान राजे होते. आणि देश स्वतंत्र करण्यासाठी खरं म्हणजे आपल्या सर्व चिमुकल्यांना या गोष्टीची माहिती असली पाहिजे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्या जातात त्यावेळेस तुम्ही परीक्षा द्यायला जाता, मोठ्या ज्या तुम्हाला अधिकारी व्हायचं त्यावेळेस, तर हे जे 562 संस्थानं होते इंग्रजीतून गेले. इंग्रजांची एक कंपनी आली होती, ईस्ट इंडिया कंपनी, व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले आणि त्यांनी आपला पूर्ण देश बळकावला, अन्याय अत्याचार केले. मित्रांनो, या देशामध्ये प्रत्येक वेळी लढाई ही अन्याय अत्याचाराच्या विरोधातच जनतेने केलेली. तुम्ही कोणत्याही राजाचा इतिहास पहा, छत्रपती शिवरायांच्या पदरी मुसलमान होते, औरंगजेबाच्या निजामशहाच्या पदरी हिंदू होते. कधीही हिंदू विरुद्ध मुसलमान अशी लढाई झालेली नाही. पण रजाकारीमध्ये ते चित्र रंगवलं गेलं, म्हणजे ते चित्र दाखवलं गेलं की हा लढा हिंदू विरुद्ध मुसलमान, मुसलमान विरुद्ध हिंदू आहे. तसं नव्हतं. खरी लढाई ती अन्याय अत्याचाराच्या विरोधातलीच होती. त्या रजाकारीच्या काळामध्ये अनेक मुसलमानांनी हिंदूंचं रक्षण केलं आणि अनेक हिंदूंनी मुसलमानांचंही रक्षण केलं. आजही आपण खेड्यापाड्यात पाहतो, सगळं गुन्ह्या गोविंदानं चालतं, सर्व एकमेकाशी व्यवहार करतात, परंतु ज्यांना शांतता नको आहे, ज्यांना राजकीय पोळी भाजायची आहे, असे लोक मात्र यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करतात, यामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तर त्या 562 संस्थानामध्ये इंग्रज ज्यावेळेस गेले त्यांनी एक अशी खेळी केली, बदमाशी केली आपल्या देशाशी. बदमाशी अशी केली की त्यांनी सांगितलं की हे जे राजे ज्यांना हिंदुस्थानमध्ये जायचं ते हिंदुस्थानमध्ये जा, ज्यांना पाकिस्तानमध्ये जायचं ते पाकिस्तानमध्ये जा, आणि ज्यांना स्वतंत्र राहायचं ते स्वतंत्र राहा. खरं म्हणजे ही बदमाशी होती, वादाची ठिणगी होती. त्यांचं स्वप्न असं होतं की इथले राजे एकमेकाच्या विरोधात लढतील आणि या देशाचे तुकडे तुकडे होऊन जातील.
आम्हाला जरी तुम्ही हाकलायला लागले ना तर तुमचं सुद्धा वाईट झालं पाहिजे, असंच त्यांच्या डोक्यात होतं, असंच त्यांचं नियोजन होतं. परंतु सुदैवानं या 562 संस्थानातल्या सर्व संस्थानिकांना चांगली बुद्धी सुचली. ज्यांना पाकिस्तानमध्ये जायचं होतं ते पाकिस्तानमध्ये गेले, ज्यांना भारतात यायचं होतं त्यांनी सामीलनाम्यावर सह्या केल्या आणि भारतामध्ये सामील झाले. परंतु आपल्या देशामध्ये 3 संस्थानं असे होते की ते भारतात सामील व्हायला तयार नव्हते. जम्मू काश्मीर त्या ठिकाणी हरसिंग राजा होता. तिथली परिस्थिती अशी होती की जनता हिंदू होती आणि जनता मुस्लिम होती आणि राजा हिंदू होता. राजाचं मन भारतात सामील व्हायचं होतं, जनतेची अवस्था द्विधा होती. पाकिस्तानवरही त्यांचा विश्वास नव्हता, परंतु भारतात जावं का नाही याबद्दलही शंका होती. अशातच पाकिस्तानच्या जे कबाडियाच्या वेशामध्ये आलेले सैनिक होते त्यांनी त्या जम्मू काश्मीरवर हल्ला केला आणि हल्ला केला म्हणून राजा जयसिंगला राग आला आणि मग मदत घेण्यासाठी त्यांनी भारतीय सरकारला विनंती केली. त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू हे सरकारमध्ये होते, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यांनी स्पष्ट सांगितलं राजा हरिसिंगला की जर तुम्ही सामीलनाम्यावर सही करत असले, भारतात सामील होत असले तर आम्ही तुमचं रक्षण करू, तुम्हाला सैन्य देऊ, अन्यथा आम्हाला तुमच्याशी काही देणं घेणं नाही. त्या अवस्थेमध्ये राजा हरिसिंगांनी सही केली, ते भारतात सामील झाले आणि म्हणून ते रक्षण करण्यासाठी आपलं सैन्य जम्मू काश्मीरला गेलं. दुसरा होता नवाब जुनागडचा. जुनागडच्या त्या नवाबाच्या बद्दल असं म्हटलं जातं की तिथली जनता हिंदू होती आणि तो राजा मुस्लिम होता. त्याचं मन पाकिस्तानमध्ये जाण्याचं होतं, जनतेचं मन मात्र हिंदुस्थानमध्ये राहण्याचं होतं. आणि तिथं जनतेनं उठाव केला त्या नवाबाच्या विरोधात आणि त्या नवाबाला रातोरात पळून जावं लागलं पाकिस्तानला. तो पाकिस्तानला पळून गेला, जाताना खजिना घेऊन गेला. त्या नवाबाच्या बद्दल असं म्हटलं जातं की तो असं ठरवून होता की त्या ठिकाणी जुनागडला म्हणजे पाकिस्तानमध्ये कसं जोडता येईल, पण त्याचं ते स्वप्न पूर्ण झालं नाही. राहता राहिली आता आपल्या निजाम स्टेटची या हैदराबाद संस्थानची हकीकत. हैदराबाद संस्थांमध्ये 16 जिल्हे होते. 16 जिल्ह्यामध्ये 5 जिल्हे आपले मराठवाड्याचे, 3 जिल्हे कर्नाटकचे आणि 5 जिल्हे तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशचे. अशा 16 जिल्ह्याचं हे निजामी राजवट होती, हैदराबाद संस्थान होतं. जनतेच्या भाषा मराठी, कर्नाटकची कानडी आणि आंध्र प्रदेशची तेलुगू, तीन भाषा बोलणारी जनता होती. परंतु शिक्षणाची भाषा आणि राज्यकारभाराची भाषा उर्दू होती. याशिवाय पारशी भाषासुद्धा त्या सरकारमध्ये वापरल्या जायची. तर अशा पद्धतीचं हे सगळं चित्र होतं. आणि मग या संस्थांमध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण चाललं होतं. इतर संस्थानाप्रमाणे इंग्रजांनी निजामाला सुद्धा मांडलिक बनवलं. निजाम इंग्रजाचा मांडलिक बनला, म्हणजे इंग्रज सांगतील तसा कारभार निजामानं सुरू केला. परंतु इंग्रजांना या ठिकाणी जी व्यवस्था होती ते तर सांगूनच गेले होते की जिकडं सामील व्हायचं तिकडं व्हा, त्यांना या ठिकाणी वाद लावायचा होता. निजामाची मात्र द्विधा अवस्था झाली होती, भारतात राहावं का पाकिस्तानमध्ये जावं का स्वतंत्र राहावं. अशातच त्यांनी तयार केलेली मुस्लिम समाजाच्या संरक्षणासाठी एक इत्तेहादुल मुस्लिमीन ही संघटना होती. त्यामध्ये इंडिया वगैरे नाव नंतर जोडलं गेलं. आता जी संघटना MIM नावानं ओळखल्या जाते ही संघटना फार जुनी आहे. त्या संघटनेनं मुस्लिम समाजाचं रक्षण करण्याचं, कारण त्यावेळेस 11% मुस्लिम होते आणि 89% मुस्लिमेतर समाज होता. आणि मग मुस्लिम समाजाला असं वाटत होतं की राजा मुसलमान असून सुद्धा आमच्यावर अन्याय होतो, मग आमचे धार्मिक आणि इतर अधिकाराचं रक्षण करण्यासाठी आम्हाला एक संघटना पाहिजे, म्हणून त्यांनी ती इत्तेहादुल संघटना स्थापन केली. पण कालांतरानं ती इत्तेहादुल संघटना शांतताप्रेमी होती, व्यवस्थित चालली होती. परंतु एक वकील जे लातूरचे वकील होते त्यांचा उदय झाला आणि तो अतिशय कर्मठ विचाराचा काशिम रजवी, त्या काशिम रजवीनं एक संघटना स्थापन केली, तिला रजाकार संघटना म्हणतात. आणि त्या रजाकार संघटनेमध्ये लाखो लोक सामील झाले, त्यांनी सामील करून घेतले. त्यामध्ये विशेषतः बाहेरून आलेले जे काही रोहिले होते त्यांना सामील करण्यात गेलं, अरबस्थानमधून आलेले लोक त्यांना सामील केलं गेलं. आणि मग त्या लोकांनी त्यांनी निजामाचे कान फुकले की आपल्याला जर या ठिकाणी राज्य करायचं असलं, स्वतंत्र ठेवायचं असलं, आणि मग निजामानं त्याच पद्धतीनं वाटचाल सुरू केली. त्याचं नाणं वेगळं होतं, त्याचा झेंडा वेगळा होता, त्याचं सैन्य वेगळं होतं. म्हणजे एक स्वतंत्र देशाच्या पद्धतीनं त्यांना ती ज्यावेळेस इकडं भारतात स्वतंत्र होण्याची चळवळ चालू होती त्यावेळेस स्वतंत्र देश निर्माण करण्याच्या पद्धतीनं निजामाची हालचाल सुरू होती. आणि निजाम भारतात सामील होणारच नाही याची खात्री महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेचे नेते यांनाही पटली होती. आणि या ठिकाणी हैदराबाद संस्थांमध्ये मराठवाड्यामध्ये काम करणारे जे काही स्टेट काँग्रेसचे सर्व लीडर होते यांनाही पटली होती की निजाम सहजासहजी भारतात सामील होणार नाही.
कारण निजामाला जो काशिम रजवी होता तो सुचू देत नव्हता, त्यांना पूर्ण ताबा घेतला होता आणि काशिम रजवीच्यामुळं निजामाला निर्णय घेणं भाग होता. आणि मग त्यांनी अशा हालचाली सुरू केल्या. त्यांनी असं ठरवलं की आपण स्वतंत्र देश या ठिकाणी निर्माण करू. खरं म्हणजे या स्वतंत्र भारतामध्ये मध्यभागी पुन्हा एक जर स्वतंत्र देश तयार झाला असता तर ती या देशासाठी एक धोक्याची घटना होती, पुढं स्थिर राहण्यासाठी धोक्याची घटना होती. म्हणून त्यावेळच्या सर्व धुरीणांनी विचार केला, इथल्या जनतेच्याही मनाचा विचार केला. जनता निजामाच्या विरोधात होती, जनता त्या रजाकारांच्या विरोधात होती आणि मग या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. जसं भारतात इतर ठिकाणी तिरंगा झेंडा फडकायला लागला तसा इथं सुद्धा तिरंगा झेंडा फडकला पाहिजे म्हणून या ठिकाणी जनता प्रयत्न करत होती. काही तरुणांनी मात्र जबरदस्तीनं काही ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवला, परंतु त्यांना निजाम स्टेटमध्ये निजामाच्या काळामध्ये शिक्षा करण्यात आली. आपला तिरंगा झेंडा फडकवायचा त्यांना अधिकार नव्हता. त्यांचा पांढऱ्या रंगाचा झेंडा होता, आसफ जाही ध्वज म्हणायचे त्याला, तो झेंडा फडकवत होते. तर या ठिकाणी त्याने ती बंदी घातली होती. पण फार काळ जनतेला आवरणं सोपं नव्हतं. रजाकार संघटना, तो जो काशिम रजवी होता त्याचं तर स्वप्न असं होतं की तो म्हणत होता की या भारताला मिळालेलं स्वातंत्र्य हे फाटक्या कपड्यासारखं आहे, हे कधीही फाटून जाईल आणि आमचा हैदराबाद संस्थान मी प्रबळ करेल आणि दिल्लीवर सुद्धा आसफजाही झेंडा फडकवेल, ही त्यानं शपथ घेतली होती. खरं म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीनं प्रत्येक जण काम करत होता, त्याच्या पद्धतीनं तो काशिम रजवी काम करत होता. जनता त्रस्त होती, जनतेवर अन्याय अत्याचार वाढले होते, कारण जनता इथून जनता पळून जावी यासाठी सगळे प्रयत्न सुरू होते. परंतु जनतेचा ठाम निश्चय होता की आपल्याला भारतात सामील व्हायचं. आणि मग या ठिकाणी जे काही प्रमुख होते गावागावातले, राज्यातले, त्या सर्वांनी त्या आपल्या नेत्यांच्या मार्फत देशाच्या सरकारपर्यंत जी माहिती कळवली. महात्माजीला ज्यांनी जेव्हा सांगितलं की या ठिकाणी असे अन्याय अत्याचार चालले, आम्ही काय करायला पाहिजे, आमच्याजवळ दोन मार्ग आहे, एक तर आम्ही निजाम स्टेटमधून पळून जातो बाहेर, किंवा मग आम्ही जीव देतो, किंवा तुम्ही आम्हाला सांगा मार्ग काय करायचा. मग महात्माजींनी सांगितलं की अन्यायाचा प्रतिकार करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि मग अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी जनता तयार झाली. परंतु त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना या ठिकाणी सैन्य पाठवून हा भाग ताब्यात घेणं हे संयुक्तिक वाटत नव्हतं, कारण जनता आपलीच आहे, देश आपलाच आहे आणि आपण आपल्याच जनतेच्या विरुद्ध सैन्य पाठवणं आणि या ठिकाणी रक्तपात घडवून आणणं योग्य नाही म्हणून ते निर्णय घेत नव्हते. परंतु योगायोगानं असं झालं की पंडित जवाहरलाल नेहरू बाहेर देशात कामानिमित्त गेले आणि तो जो पंतप्रधान पदाचा चार्ज उपपंतप्रधान म्हणून सरदार वल्लभभाई पटेलला देण्यात आला. सरदार वल्लभभाई पटेलनी या ठिकाणच्या जनतेचा, नेत्यांच्या मनाचा विचार करून, मी जास्त वेळ घेणार नाही बाळांनो, थोडंसं लक्ष द्या, विचार करून मग जर सैन्य पाठवा तर दुसऱ्या देशाविरुद्ध सैन्य पाठवल्याचं पूर्ण जगामध्ये चर्चा होईल आणि मग आपला तो प्लॅन फसल, म्हणून त्यांनी पोलीस ॲक्शन हे नाव दिलं, ज्याला ऑपरेशन पोलो म्हणतात. आणि 109 तासामध्ये काशिम रजवी जरी म्हणत होता की आम्ही लढू, हा देश स्वतंत्र करू आणि पूर्ण भारत ताब्यात घेऊ आणि आमचा असं झेंडा फडकवू, पण त्याचं स्वप्न पूर्ण झालं नाही. 109 तासामध्ये त्याची पूर्ण जिरली आणि हा हैदराबादचा भाग भारतीय सैन्यानं ताब्यात घेतला. निजाम शरण आला आणि निजामाना आपले जे सरदार वल्लभभाई पटेल होते त्यांच्या पुढे शरणागती पत्करली, हात जोडले आणि सांगितलं की आता मी त्या सामीलनाम्यावर सही करतो. त्यांनी सामीलनाम्यावर सही करून दिली आणि तेव्हापासून आपला हा मराठवाडा मुक्त झाला निजामाच्या राजवटीमधून आणि स्वतंत्र भारतामध्ये सामील झाला. परंतु आज खंत अशी आहे की आपण स्वतंत्र भारतामध्ये सामील झालो, त्यावेळचे आमचे जे नेते होते, नेत्यांनी कोणत्याच अटी ठेवल्या नाही, फक्त गुलामगिरीतून मुक्त व्हायचं होतं. आमचं पुढं काय होईल, आमच्या लेकरा बाळायचं काय होईल, आमची जात काय होईल, याचा कोणताही विचार न करता ते लोक देशभक्त होते, राष्ट्रभक्त होते आणि म्हणून त्यांनी फक्त एकच विचार केला की आम्हाला फक्त गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे आणि गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे म्हणून त्यांनी पुढच्या भविष्याचा फार मोठा विचार न करता ही पूर्ण सत्ता म्हणजे मराठवाडा भारतामध्ये सामील, स्वतंत्र भारतात सामील झाला. परंतु आज मात्र दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की ते निजाम गेले, ते रजाकार गेले आणि आमचे रजाकार तयार झाले. त्या रजाकारांच्या पेक्षा आजच्या रजाकारांचा त्रास जनतेला जास्त आहे. आता त्रासच जर सांगायचं, एक उदाहरण जर सांगायचं झालं मित्रांनो, कोणावर टीका टिप्पणी म्हणून नाही, पण आज ही जिल्हा परिषदची शाळा आहे, हिला जमीन आहे, इथं खोल्या आहे, विद्यार्थी संख्या अतिशय तोकडी आहे.
आपलेच नेते ज्यांच्या या भोकरदन शहरामध्ये मोठ्या मोठ्या शाळा आहे, तिथं हजारो विद्यार्थी आहे. काय कारण आहे? तिकडेही प्रमुख तेच आहे, इकडचे प्रमुख तेच आहे, म्हणजे त्यांचा इथं ही शाळा चालू द्यायची नाही. आमचा फार मोठा लढा मागच्या महिन्यामध्ये आपल्या भोकरदन तालुक्यात झाला. आम्ही जिल्हा परिषद शाळा वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये जाऊन आलो, तिथली अवस्था सरकार पुढे मांडली आणि त्यात अभिमानाची गोष्ट अशी की अधिकाऱ्यांना सर्वांना पटलं, पटलं म्हणण्यापेक्षा दबाव निर्माण झाला आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुधारणा व्हायला लागल्या आणि आम्ही तो संघर्ष करायला लागलो. आमचं स्पष्ट मत आहे की जिल्हा परिषदच्या शाळा बंद व्हाव्यात यासाठी कारस्थानं केल्या जातात, संस्थाचालक कारस्थानं करतात, जेणेकरून इथले विद्यार्थी पळून नेता येईल, इथल्या शिक्षकांना बदनाम करता येईल. शिक्षकच कामं करत नाही बा, ते येतच नाही, विद्यार्थी टिकूच देत नाही, म्हणजे शिक्षकावर ब्लेम करायचा, शिक्षकांना अशैक्षणिक कामं द्यायचे, या शाळा नीट चालू द्यायच्या नाही, विद्यार्थी आपल्या शाळेत घेऊन जायचे, असं हे कारस्थान. आणि म्हणून आम्ही स्पष्टपणे म्हणतो की इथून पुढे जर कोणाला निवडून द्यायचं असलं तर अशाच लोकांना निवडून द्या की ज्यांच्या स्वतःच्या शाळा नाही. ज्याच्या स्वतःच्या शाळा आहे त्यांना जर निवडून दिलं तर आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा हे लोक गरिबाच्या शाळा कधीच सुधरू देणार नाही. आणि म्हणून या लोकांना कोणत्याही ठिकाणी तुम्ही तुमच्या संस्था चालवताना संस्थाच चालवा, सर्व सत्ता तुमच्या हातात दिली तर तुम्ही त्या तुमच्या संस्थेसारखं धोरण ठरवता आणि या शाळा तुम्ही सुधरू देत नाही. म्हणून आमचा स्पष्ट नारा आहे की जिल्हा परिषदच्या शाळा जर वाचवायच्या असतील तर संस्था चालक कोणताही कोणत्याही पदावर निवडून गेला नाही पाहिजे, तरच या शाळा चांगल्या चालतील. आणि म्हणून आम्ही प्रयत्नात आहे, आम्ही संघर्ष करायला लागलो. या ठिकाणी आज भारती सरांनी आम्हाला बोलावलं, आमचे आदर सत्कार केला, या ठिकाणच्या स्टाफने आमचा आदर सत्कार केला, विद्यार्थी मित्रांनी व्यवस्थित ऐकून घेतलं. सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि पुन्हा जाता जाता छत्रपती शिवरायांना, डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करतो आणि माझी जागा घेतो.
तर एक उत्कृष्ट असं मार्गदर्शन आम्हाला केलं आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कशाला म्हटला जातो, त्याचा इतिहास काय हा आपल्या समोर ठेवला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आदरणीय बोरसे सरांचे खरोखर आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे, आदरणीय आमचे उपाध्यक्ष गणपतदादा तळेकर, आदरणीय माजी सैनिक मोरेदादा, आदरणीय संतोष भाऊ बोरसे साहेब, आमची भगिनी सोनारताई, आदरणीय बोरसे सर, आपल्या जिल्हा उपाध्यक्ष मजतभाई, आणि आदरणीय आमच्या ताई या आल्या, आमचे जनतेचा आवाज न्यूज चॅनलचे संपादक आदरणीय सुरडकर दादा, आपण वेळात वेळ काढून आमच्या या शाळेवर आलात आणि आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्या शाळेच्या वतीनं आणि केंद्राच्या वतीनं आपले जाहीर आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम आपल्या अध्यक्षाच्या परवानगीनं या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.